नमस्कार, Karishmas mejwaniमध्ये आज आपण गाजराचा हलवा बनवणार आहोत. गाजराचा हलवा आज आपण एका वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, पण मी तुम्हाला सांगते की तुम्ही जर या पद्धतीने एकदा बनवला तर नेहमी अशाच पद्धतीने बनवून खाल, हे मी 100% सांगते. आणि तुम्हाला जर या रेसिपी गाजराची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर पहा, इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि अर्धा लिटर दूध आता आपण एका भांड्यामध्ये काढून गरम करायला ठेवूयात. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम इथे मंद करायची आहे आणि मंद आचेवरती आपल्याला हे दूध जवळजवळ 5 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे म्हणजे गाजर देखील अर्धा किलो घेतलेला आहे. अर्धा किलो गाजरसाठी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे मी. आता हे आपण शिजत ठेवूयात आणि त्यानंतर येऊयात गाजराकडे. तर पहा, गाजराची पहिल्यांदा साली काढून घ्यायची आहेत, जेणेकरून आपण हलवा खाताना तोंडामध्ये केस वगैरे याचे येणार नाहीत, याकरिता असे सोलून घेऊयात. सोलून घेतल्यानंतर आपण हे बारीक चिरून घेऊयात. तर आपण मिक्सरमध्ये हे वाटून घेणार नाहीत किंवा खिसणीने खिसून घेणार नाहीत. अगदी आपण 3 ते 4 मिनिटात अर्धा किलो गाजर एका टेक्स्चरमध्ये, एका आकारामध्ये चिरून घेणार आहोत, एका वेगळ्या पद्धतीने, जसं मार्केटमध्ये मिळतो गाजराचा हलवा त्या टेक्स्चरमध्ये आपण चिरून घेणार आहोत. तर इथे पहा, मी चॉपर बॉक्स घेतलेला आहे आणि या चॉपर बॉक्समध्ये बारीक बारीक चिरून घेतलेले गाजर जे होते ते टाकून घेऊयात. अशा पद्धतीने जर तुम्ही गाजर चिरून घेतले ना तर एकदम मस्त टेक्स्चर येतं, एकसारखे सगळे गाजर चिरून तयार होतात. जर का तुम्ही हेच गाजर मिक्सरमध्ये वाटून घेतले तर एकसारखं टेक्स्चर येत नाही किंवा खिसून घेतले तरी तुम्हाला जास्त वेळ लागतो आणि हातही दुखतात. यामध्ये फक्त 2 ते 3च मिनिटात तुम्ही अर्धा किलो गाजर चिरून तयार करून ठेवू शकता. तर पहा, इथे मी हे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता आपण काढून घेऊयात एका बाउलमध्ये आणि सेम प्रोसेसने राहिलेले गाजर देखील आपण चिरून घेऊयात. एकासारखे तुम्हाला सगळे तुकडे इथे दिसत असेल गाजराचे आणि याचं खाण्यात टेक्स्चरसुद्धा छान लागतं. आता दुसरी बॅच देखील इथे मी चिरून घेतलेली आहेत, काढून घेऊयात. तयार झालेले आहे आपले हे गाजर चिरून. त्यानंतर आता आपण यायचं आहे दुधाकडं. पण तुम्हाला जर माझ्या हे रेसिपी व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, तसेच इंस्टाग्रामवरतीही फॉलो करायला विसरू नका. इंस्टाग्रामवरती माझी ID Karishma's kitchen म्हणून आहे, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, नक्कीच पहा. आता येऊयात आपण दुधाकडे. तर पाहू शकता दूधही छान उकळलेलं आहे, मंद आचेवरती शिजलेलं आहे 4 ते 5 मिनिटे. आता हे उतरवून घेऊयात आणि यावरती आता आपण दुसरं पॅन ठेवून घेऊयात. आता या पॅनमध्ये मी छोटे 2 चमचे तूप टाकून घेत आहे. जे आपण कांदा पोहे खातो त्या चमच्याने बघितलं 2 चमचे तूप आहे. हे तूप वितळल्यानंतर यामध्ये जे आपण गाजर चिरून घेतलेले होते ते गाजर टाकून घेऊयात आणि मंद ते मध्यम आचेवरती एक 4 ते 5 मिनिटे परतवून घेऊयात. हलकासा गाजरचा कलर बदलला की आपण यामध्ये आपण याचा टेस्ट बदलणारा पदार्थ टाकणार आहोत. तर इथे मी घेतलेला आहे 5 रुपयेवाला पार्ले बिस्किट, ज्याने आपल्या गाजराच्या हलवाचा टेस्ट पूर्णपणे बदलणार आहे. तुम्हाला इथे मावा किंवा मिल्क पावडर अशी काहीसुद्धा टाकायची गरज लागणार नाही. तुम्ही जर पार्ले बिस्किट टाकून बनवलात ना, इतका भन्नाट टेस्ट तुम्हाला लागणार आहे. तुम्ही पहिल्यांदा ट्राय करून पहा आणि त्यानंतरच कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला याची चव कशी लागली ती. आता बिस्किट टाकून घेतल्यानंतर जे दूध आपण गरम करून घेतलेलं होतं, गरम आहे तोपर्यंतच दूध यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मंद आचेवरती पहिल्यांदा बिस्किट छान मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर दूध कमी वापरायचं असेल, म्हणजे 1 वाटी दूध वापरायचं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये बिस्किटांचा चुरा करून यामध्ये टाकून घ्या, म्हणजे जास्त दूध तुम्हाला लागणार नाही, कमी दुधात तुम्ही बनवू शकता. आता थोडंसं दूध आटलं की यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. तर जवळजवळ छोटे 4 ते 5 चमचे मी इथे साखर टाकून घेतलेली आहे, कारण बिस्किट हे आधी गोड असतं, गाजरही गोड असतं, त्यामुळे जास्त गोड होऊ नये याकरिता 4 ते 5 चमचे साखर टाकून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी थोडासा कलर टाकून घेतलेला आहे, फक्त व्हिडिओमध्ये छान दिसण्यासाठी कलर टाकलेला आहे, तुम्ही नाही टाकला तरीही चालेल. आणि हे मिक्स करून घेऊयात. जसं आपलं गाजर शिजत जातो, हलवा शिजत जातो, तसं तसं त्याला कलर आणखीन येत जातो. आता पहा, आपल्याला असंच लो टू मीडियम फ्लेमवरती हलवत हलवत पूर्णपणे ड्राय करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पूर्णपणे हलवा हा कोरडा करून घ्यायचा आहे. आता हे शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, फक्त 4 ते 5 मिनिटात लो टू मीडियम फ्लेमवरती हलवा आपला ड्राय होण्यासाठी, कोरडा होण्यासाठी वेळ लागतो. आता पूर्णपणे कोरडा झाल्यानंतर यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकून घेत आहे. त्यामध्ये काजू, बदाम आणि मनुके आहेत. सोबतच मी इथं 1 चमचा तूप टाकून घेतलेला आहे. वेलची पूड वगैरे टाकायची काहीसुद्धा गरज आपल्याला इथे लागत नाही. तर मिक्स करून घेऊयात आणि गॅस बंद करून घेऊयात. तयार झालेला आहे आपला हा गाजराचा हलवा. आता हा तुम्ही गरमागरम खाऊ शकता किंवा जर तुम्हाला आणखीन याच्याशी छान टेस्ट हवी असेल तर तुम्ही डीप फ्रीझरमध्ये जवळजवळ 3 तास किंवा 2 तास हा हलवा ठेवून द्या आणि त्यानंतर काढून खावा. इतका भन्नाट लागतो चवीला, इतका भन्नाट लागतो. तुम्ही जर हा हलवा 3 तासासाठी फ्रीजमध्ये थंड करून घेतला तर याच्या वड्या देखील पडतात आणि इतक्या छान लागतात या वड्या खाण्यासाठी. जर तुम्हाला थंड करून खायचं नसेल तर गरम गरम देखील तुम्ही खाऊ शकता. नक्कीच रेसिपी एकदा ट्राय करून पहा, मस्तच लागते चवीला. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.